हो का भावा बहिणींनो, ह्या हाय त्या वकिलीन बाई. ह्या स्वतःला लय सभ्य समजते त्या, स्वतःला लय महान समजते त्या वकिलीन बाई. तर ह्या हायकोर्टाची केस लढाय जायचं ना, कोर्टात जाऊन केशी लढायच्या ना, तर ह्या कुठं केस लढाय येतात माहितीये का? कमेंटमधी. ह्यांचं नाव काय आहे? तनुजा गायकर. तर ह्यांना भाऊ बहिणीनं उत्तर कोणत्या भाषेत द्यावं? आपल्या गावरान झणझणीत तडक्याच्या भाषेत द्यावं का सभ्य भाषेत द्यावं, ही मी कन्फ्यूज झाली. पण चला, आज आपण वकिलीन बाईंना सभ्य भाषेतच उत्तर देणार. तर आता वकिलीन बाई काय म्हणतात? गावातली माणसे चांगली दिसत आहेत. ही तुपे आणि मिसाळ फॅमिली नेहमीच कशी कळकटलेली असते, कळकटलेले असतात, असं वकिलीन बाईंचं म्हणणं आहे. तर ह्या वकिली कुठं करत्यात? तर कमेंटमधी, कमेंटमधी. तर गावातल्या माणसांचं आता आपण उत्तर द्यायचंय ना आपल्याला वकिलीन बाईंना. आता आपण आरोपी आरोपी आहेत ना, त्यांनी त्यांचा तो प्रश्न आहे, तर त्याचं उत्तर देऊ आपण. तर गावातली माणसं व्हिडिओ काढत नाहीत म्हणून ती चांगली दिसत्यात वकिलीन बाईंना. आणि आपण सोशल मीडियावर तुपे आणि मिसाळ फॅमिली व्हिडिओ काढते ना, त्याच्यामुळं वकिलीन बाईंना बघताना नंबर वाढतो, त्याच्यामुळं कळकाटलेली दिसत्यात. म्हणजे व्हिडिओ काढणारी लोक आहेत ना, ती वकिलीन बाईंना कळकाटलेली दिसत्यात. विषय असा आहे, वकिलीन बाईंना हे आपलं उत्तर. तर वकिलीन बाईंना मला एवढंच सांगायचंय की वकिलीन बाई, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघताना त्यावेळेस तुमच्या चष्म्याचा जो काच आहेत ना, त्या जरा कशा फपुटा बसलेला असतो त्याच्यावर जास्त, अशा पुसत जावा आणि मग व्हिडिओ बघत जावा. मग तुपे आणि मिसाळ दोन्ही पण फॅमिल्या तुम्हाला एकदम स्वच्छ आणि निर्मळ दिसत्या गावातल्या माणसांसारख्या. बरोबर ना भावा बहिणींनो? कसं वाटलं वकिलीन बाईला दिलेलं उत्तर नक्कीच सांगा. आणि वकिलीन बाई जास्त इंटरेस्ट आहे ना कोर्टात जाऊन केस लढण्यापेक्षा कमेंटमध्ये वकिली करण्यात जास्त म्हणजे इंटरेस्ट त्यांना वाटतो की मला वाटतंय कमेंटमध्ये त्यांना जास्त फायदा भेटतो का काय कुणास ठाऊक वकिली करायला. तिकडं मला वाटतंय केशी कमी भेटत असतील वकिलीन बाईला लढायला, त्याच्यामुळं कमेंटमध्ये केस लढायला येतात वकिली.